नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस विषयी महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. बघा मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीसला अतिशय जोराने सुरुवात झालेली मित्रांनो, प्रत्येक विभागानुसार पदानुसार कुठं किती जागा उपलब्ध आहेत याची माहिती यायला सुरुवात झाली आहे. ऑलरेडी काही माहिती आली होती जी की मी टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला शेअर केली होती. जर तुम्ही आपल्या Y B D academy नावाच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. सर्व अपडेट तुम्हाला पोलीस भरतीविषयी तिथे भेटून जातील, तर त्याला जॉईन व्हायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, प्रत्येक विभागानुसार पदानुसार कुठं किती जागा आहे, कॅटेगरीनुसार कुठं किती जागा आहे ही माहिती इथं उपलब्ध व्हायला सुरुवात झाली आहे. त्यातीलच जर म्हटलं तर एस आर पी एफ गट क्रमांक एकोणावीस कुसडगाव, तर या ठिकाणी जर म्हटलं तर एस आर पी एफ या पदासाठी एकूण किती जागा असणार आहे याची देखील माहिती आलेली मित्रांनो. टोटल जर म्हटलं तर दोनशे त्र्याण्णव जागांचा समावेश असणार आहे. यातील जर म्हटलं तर एस सी कॅटेगरीसाठी अडतीस जागा, एस टीसाठी एकवीस जागा, व्ही जे एसाठी नऊ जागा, त्यानंतर एन टी बीसाठी सात जागा, एन टी सीसाठी दहा जागा, एन टी डीसाठी सहा जागा, एस बी सीसाठी सहा जागा, ओ बी सीसाठी छप्पन जागा, त्यानंतर एस सी बी सीसाठी एकोणतीस जागा, ई डब्ल्यू एससाठी आपल्याला एकोणतीस जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत आणि ओपनमध्ये जर म्हटलं तर एकूण ब्याऐंशी जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. टोटल जर म्हटलं तर दोनशे त्र्याण्णव जागांचा इथे समावेश आपल्याला बघण्यासाठी भेटलेला आहे. ठीक आहे, तर यावर्षी जर म्हटलं तर आपल्याला कुसडगाव या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये जागा समावेश असलेला बघण्यासाठी भेटलेला आहे एस आर पी एफ या पदासाठी. अशाच प्रकारची विभागानुसार इथं कुठं किती जागा आहे ही माहिती इथं वेळेनुसार इथं उपलब्ध व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. अजून काही विभागांची माहिती आलेली आहे जी की ऑलरेडी मी टेलिग्रामवरती त्याची माहिती शेअर केली होती. जर तुम्ही बघितलं नसेल तर चॅनलला जॉईन व्हा, तिथे सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम दिले जातात. सांगण्यामागचा उद्देश हाच आहे मित्रांनो, मेमध्ये लवकरात लवकर आपल्याला जाहिरात आलेली बघण्यासाठी भेटेल. माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार जर म्हटलं तर वीस तारखेच्या दरम्यानमध्ये आपल्याला जाहिरातीबद्दल किंवा जाहिरातीच आलेली बघण्यासाठी भेटू शकते. तर वीस तारखेपर्यंत जाहिरात येण्याची खूप दाट शक्यता असणार मित्रांनो. त्यानुसार तुम्ही पोलीस भरतीची दोन हजार चोवीस पंचवीससाठी तयारी करत असाल तर तयारी तुमची व्यवस्थित जोरात चालू असू द्या मित्रांनो. या व्यतिरिक्त जे पण अपडेट असेल प्रत्येक विभागानुसार कुठे किती जागा आहे, काय महत्त्वाचा जी आर आला, काय अपडेट आलं, ठीक आहे, तर ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला इथं पुरवली जाईल आपल्या चॅनलवरती. आता लवकरच अंदाजानुसार जर विचार केला तर आपल्याला या आठवड्यामध्ये, ठीक आहे, आता मेच्या या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला आकृतीमतानुसार कुठे किती जागा आहे, टोटल जो तक्ता आहे तो देखील प्रसिद्ध झालेला बघण्यासाठी भेटेल मित्रांनो. ठीक आहे, तर जे पण अपडेट असेल ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती दिलं जाईल. विभागानुसार माहिती यायला सुरुवात झाली आहे मित्रांनो. जे पण अपडेट असेल सर्वप्रथम टेलिग्रामवरती दिलं जाईल, त्यानंतर आपल्या चॅनलवरती दिलं जाईल. चॅनलवरती जरी तुम्ही सबस्क्राईब केलं तरी तुम्हाला सर्व अपडेट भेटून जातील. या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते ती लाईक क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.